जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो मित्रांनो कायद्याने ज्या मुदती दिलेल्या असतात त्या मुदतीमध्ये प्रत्येक गोष्ट करणं बंधनकारक असतं. या अनुषंगानं आपण बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. आणि कायद्याने जर एखादी केस दाखल करण्यास विलंब झाला तर ज्या ज्या कायद्यामध्ये अशा प्रकारची केस दाखल करण्यासाठी विलंब माफीची तरतूद करण्यात आलेली आहे, तर त्या अनुषंगाने ती केस दाखल करताना विलंब माफीचा अर्ज जो आहे तो देणं हे बंधनकारक असतं. जर कायद्याने एखादी गोष्ट ठराविक मुदतीमध्ये करावी असं त्या कायद्यामध्ये स्पेसिफिकली नमूद असेल, तर त्या मुदतीच्या बाहेर जर जाऊन जर केस दाखल केली तर ती केस कायद्याने चालू शकत नाही. ती केस लिमिटेशनच्या पॉईंटवर म्हणजेच मुदतीत नाही म्हणून डिसमिस केली जाते. याबद्दलच माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय नुकताच आलेला आहे, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत.